अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामीच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, यकीन नेहमी स्वतःवर ठेवतात, कारण इथे सहारेच बेसहारा करून टाकतात. लोक तुमचं नाव देखील विसरतात जेव्हा तुमच्याकडचं काम संपवून निघून जातात. आपल्याच शेजारी नातेवाईक ह्यापासून दूर राहायला हवे का? आपली कोणी बुराई करतो तेव्हा काय करावे? जे माणसं मनाने आणि हृदयाने खूप चांगले असतात ते कोणालाही दुखवत नाही. त्यांच्याकडून काही चुकीचं झालं तर ते आतल्या आत कोलमडून जातात. आपण सर्वजण आपल्या परिवार, आई वडिलांवर, कुटुंबावर आणि आपल्या मित्रांवर खूप प्रेम करत असतो. त्यांचे मन कधी दुखवायचे नसते. पण अशी एक वेळ येते जेव्हा आपण चूक करतो. कधीही चूक एवढी मोठी असते की तुमचे आई वडील, तुमचे कुटुंब तुमच्यावर रागवतात. तुमचा समाज तुमच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी बोलू लागतो. तुम्हाला टोमणे मारले जातात, वाईट साईड बोललं जातं. काही कुटुंबातील जण तुम्हाला बरे वाईट आणि टोमणे मारतात. काही चुका अशा असतात ज्या तुमच्या नजरेत बरोबर असतात, पण इतरांच्या नजरेत चुकीच्या असतात. आणि अशा चुका तेव्हाच करतात जेव्हा तुमचे हृदय तुमच्या स्वप्नांशी संबंधित असतात. लोकांचे टोमणे, आईवडिलांची नाराजी तुम्ही सहन करू शकता जोपर्यंत तुमचे स्वप्न, तुमचे हृदय तुमचे सोबत आहे. पण तुमचे स्वप्न तुटताच तुम्हाला वाटतं की तू हे काम काय केलंस, तू एवढी मोठी चूक केलीस. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कधी चुकीचे नव्हते, पण निवडलेला मार्ग चुकीचा होता. स्वप्नात तुटल्यामुळे ते समोर आले.
स्वप्नात तुटल्यामुळे आता तुम्हाला आधार देण्यासाठी कोणी नाहीये. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची नाराजी तुमच्यासाठी असह्य होते. जेव्हा आई-वडील एकत्र असतात, कुटुंब एकत्र असतात, तेव्हा कोणताही कठीण प्रसंग आला तर त्यामधून मार्ग काढून तो प्रश्न सोडवला जाऊ शकतो. सर्व काही कसे तरी ठीक व्हावे अशी तुमची इच्छा होते. सर्वांची नाराजी संपू दे असं तुम्हाला वाटतं, पण त्यावर उपाय दिसत नाही. यावर उपाय आहे. जर काही अडचण असेल तर त्यावर एक उपाय आहे जो खूप सोपा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या आईवडिलांना जाऊन मिठी मारायची. तुम्हाला त्यांची मनापासून माफी मागायची आहे. तुम्हाला तुमच्या आईवडिलांची प्रत्येक गोष्टीचे पालन करावे लागेल. तुम्हाला तुमच्या भविष्याची जाणीव ठेवावी लागेल. पैसे कमवून आई-वडिलांचा हातभार लावावा लागेल. लहान मोठे सर्वांचा आदर करावा लागेल आणि त्यांना प्रेम द्यावे लागेल. तुम्हाला सर्वांशी विनम्र वागावे लागेल. जेव्हा तुम्ही हे सर्व कराल तेव्हा हळूहळू तुमच्या वडिलांची नाराजही, तुमच्या कुटुंबाची नाराजही दूर होऊन जाईल. तुमच्या आई-वडील, तुमचे कुटुंब हे जगात सर्वात जास्त तुमच्यावर प्रेम करतात. ते तुम्हाला नक्की आधार देतील आणि तुमचा मनापासून स्वीकार करतील. मग तुम्ही आई-वडिलांची मदतीने संपूर्ण जगाशी लढू शकणार आणि तुमचे जीवन धन्य होईल. आपल्या सर्वांना मित्रांसोबत राहायचे आहे. शत्रूंपासून दूर राहायचे आहे, कारण आपल्याला जीवनात आनंद प्राप्त करायचा आहे. जीवनात पुढे जायचे आहे आणि स्वतःला संपन्न बघायचे आहे. जर तुम्ही कोणालाही विचारलं की जीवनात सफलता प्राप्त करण्यासाठी कोणाची आवश्यकता असते, तर प्रत्येकजण एकाच उत्तर देईल, सफलता प्राप्त करण्यासाठी खरा मित्रांची आवश्यकता असेल. आणि जर तुम्हाला खूप अधिक सफल व्हायचे असेल, जरा स्वतः विचार करा, जेव्हा पण संकट येतं तेव्हा मित्र काय करता? तुमची मदत करायला तुमच्यासोबत उभे राहतात आणि संकटच्या वेळी शत्रू अजून मोठा संकट बनून आपल्यासमोर येतो. मित्र आपल्याला सहायता देतात, आपली शक्ती देतात, पण शत्रू तुमच्या वाटल्या लपलेल्या शक्तीला बाहेर आणतात, आपल्यातला अजून अधिक बलवान बनवतो. संगती की साथ. मित्र आणि साथी माणसाच्या व्यक्तित्वासाठी सर्वात अधिक महत्त्वपूर्ण असतात. आता तुम्ही विचारणार हे कसे? माणूस नक्कीच आपल्या व्यक्तित्वासाठी उत्तरदायित्व असतो, पण माणूस संगतीमध्ये इच्छा नसूनही संगतनुसार होऊन जातो. समजा तुमच्याकडे तीन पात्र म्हणजे भांडे आहेत. एका पात्रात जल, दुसऱ्यात दूध आणि तिसऱ्यात चिखल आहे. जर जलला दुधात मिळवलं तर पाणी हे दूध बनून जातं आणि हेच पाणीला जर मलिन चिखलामध्ये टाकलं तर काय होईल? हे पाणी किचड बनून जाईल. अशी कोणतीच युती नाही की जल न मिसळता दूध किंवा चिखलामध्ये आपलं अस्तित्व बनवून ठेवलं किंवा त्यांच्यापासून वेगळा राहील. आणि बरोबर असंच माणसाच्या जीवनामध्ये होतं. जर एक गुणहीन व्यक्ती गुणवानच्या संगतीमध्ये बसेल तर त्यांना पण गुणवान समजलं जातं, सन्मानचा पात्र होतो. आणि गुणवान व्यक्ती गुणहीन लोकांच्या संगतमध्ये बसत असेल तर त्याला पण तिरस्कार भेटतो. म्हणून जीवनामध्ये संगती विचारपूर्वक निवडता चला. जेव्हा पण आपण कोणत्या यात्रेला जाण्यास निघतो तेव्हा आपण सहज सज्ज राहतो. येणाऱ्या विपदापासून, संकटापासून. जर आपल्या वाटत असेल की वातावरण आज जास्त शीतल असेल तर आपण गरम वस्त्र घेतो आणि वर्षा होत असेल तर एक छत्री घेऊन जातो. आपण सज्ज राहतो आणि हे उचित आहे आणि ह्यामुळे आपण यात्रेमध्ये सफल पण होतो. पण जर आपण जीवनयात्रेबद्दल बोलणार तर आपण पूर्णपणे सज्ज नसतो. आसपासचे लोक, समाज, आपली साथी हे कधीही पण बदलू शकतात.
त्यासाठी आपण स्वतःला कधी सावधान करत नाही, स्वतःला कधी सज्ज करत नाही. आपल्याला वाटतच नाही की असं काही होऊ शकतं. त्यामुळे आपण शेवटी जाऊन पश्चाताप करतो. एक अमूल्य सीख आहे, ती आपल्याला प्राप्त करायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.